नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील झरी येथील पप्पूसिंग दलसिंग बावरी यांची बैलजोडी व गाय ऐन पोळ्याच्या मुहूर्तावर हरवली आहे. तरी इकडे तिकडे तो शोध घेत आहे. कोणास दिसल्यास त्यांनी ताबडतोब कळवावे, अशा माहिती आमचे प्रतिनिधी हरदीपसिंग बावरी यांनी कळवली आहे.
झरी रवाशी. मग 2 दिवसापासून गाई चोरी गेलेली आहे. आम्हाला काय माहीत नाही आमची गाय कुठं नेली, गावातले लोकांनी नेले का बाहेर गाववाल्याने चोरायने नेले. 2 दिवसापासून बघायलो. आज खनमळी आपले हे आहे, आम्ही बघू लागलो पूजा करायसाठी, आमचे काय गाई दिसल्या नाही. आज सणाची पूजासाठी मी गाय बघू लागलो, पण काय गाय दिसली नाही. मग गाय कुठं गेली काय नाही माहीत नाही. आणि मी ग्रामपंचायतमध्ये विचारला, ते म्हणले आम्हाला काय माहीत नाही, आम्हाला अर्ज आलेला होता म्हणला हे होत्या म्हणून. आम्हाला काही नोटीस दिली नाही, काय नाही. आमची गाय कोण नेली हे काय माहीत नाही. ग्रामपंचायतवाल्याला आम्ही ग्रामसेवकला विचारलं, ते म्हणला की आम्हाला काय माहीत नाही कोण नेले कोण नाही, आम्हाला फक्त अर्ज आलेला आहे, याचा शोध लावावा.
त्या संग चार पाच जण दुसऱ्या गाई गेल्या.
चार पाच रखी चालू. आणि आमचे चार पाच जणांचे ढोरं झरीतून गेलेले आहे. आणि ह्या गवळी गाय आहे तर दोन वासर आणि तीन गाय असे पाच सहा ढोरं गेलेले. याच्या आधी बी एक देवाचा कठाळ्या गेलेला आहे आणि एक गाय गेलेली आहे 3 महिन्याखाली, याचा बी काही शोध लागला नाही. सिंग बावरी, मुकाम पोस्ट झरी. कोणाला हे ढोरं दिसले असेल तर त्यांनी मला कळावं.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.